आता या कॉकपिटमध्ये जिथे आपण आहोत हे एक प्रतिना एक प्रातिनिधिक चित्र आहे की जे सेवन एट सेवन ड्रीम लायनर बोईंगचं विमान होतं त्याचं हे कॉकपिट असल्याचं आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हेतू हा की या प्रत्येक भागात बसलेली ही माणसं साधी माणसं नव्हती, आता ती सगळ्या भारतीयांच्यासाठी एक महत्वाचा एक आठवणीचा तुकडा बनलेली आहे. या अपघातग्रस्त विमानाचे पायलट captain sumit sabharwal यांच्या कौशल्याबद्दल आणि अनुभवाबद्दल कुणाच्याच मनात कुणाच्याच मनात काही शंका असू शकत नाही, कारण सभरवाल हे येत्या काही महिन्यात निवृत्त होणार होते. कालच्या विमानात ते सर्वात वरिष्ठ क्रू मेंबर होते. विमान क्रॅश होण्याच्या काही सेकंद आधीपर्यंत ते एटीएस सोबत संपर्कात सुद्धा होते. त्यांनी आपत्कालीन संदेश अर्थात मेडे कॉल्स देखील दिला होता. कॉकपिटमधली स्थिती ते एटीएस पर्यंत एटीसी पर्यंत पोहोचवत होते, पण आवाज झालेला बिघाडच एवढा भयानक होता की ते विमान वाचवू शकले नाहीत. त्यांच्या मागे त्यांचे नव्वद वर्षांचे वडील आणि थोरली बहीण असा परिवार आहे. बहिणीची दोन्ही मुलं देखील पायलटच आहेत. सबहरवाल हे अतिशय मितभाषी आणि शांत स्वभावाचे होते. पवईच्या जलवायू विहारमधील त्यांच्या सोसायटीतले रहिवासी त्यांच्या आठवणी सुद्धा सांगतात. दुर्घटनेनंतर सबहरवाल यांच्या घरी गेलेले शिवसेना आमदार दिलीप लांडे यांनी सांगितलं की सबहरवाल आपल्या वडिलांना म्हणाले होते की नोकरी सोडून पूर्ण वेळ त्यांची ते काळजी घेतील. विशेष म्हणजे सबहरवाल यांचं सारं कुटुंबच हवाई वाहतूक क्षेत्राशी संबंधित आहे. त्यांचे वडील नागरी उड्डाण महासंचालनालयातून निवृत्त झाले होते. तसंच त्यांचे दोन पुतणे हेही पायलट आहेत. दरम्यान सबहरवाल
ह्या बोईंगवर हे त्यांचं प्रोफेशन आणि त्यांची फ्लाईंग स्किल्स हे ॲप्टली इक्विव्हॅलंटली दाखवून देतात आणि त्याच्याबद्दल बोलण्यात काही गरज नाही. ते सोसायटीत फार जे जोपर्यंत राहिले तोपर्यंत कधीच काही इश्यू झालेला नाही, कधीच काही प्रॉब्लेम नाही. ते लोक लोक त्यांना ओळखायचे. काल सोसायटीला हे झालेलं बघून खूपच धक्का लागलेला आहे आणि त्यांना त्यांच्या घरी लोक भेटायला जात आहेत हे बघून त्यांची लोकप्रियता आपल्याला लक्षात येते.
फ्लाईट captain sumit sabharwal हे एकीकडे बोईंग सेव्हन एट सेव्हन एटचं नियंत्रण सांभाळत होते, तर त्यांचे सहकारी होते तरुण तडफदार clive kunder. फर्स्ट ऑफिसर असलेले क्लाइव्ह captain sumit sabharwal यांची मदत करत होते. क्लाइव्ह यांना अकराशे तासांच्या विमान उड्डाणाचा अनुभव होता. त्यांच्याबाबत एक वेगळी गोष्ट म्हणजे क्लाइव्ह हे अभिनेता विक्रांत मेसीचे कौटुंबिक मित्र देखील होते. कमी वयात विमान वाहनामध्ये नैपुण्य मिळवलेले क्लाइव्ह यांना प्रवास आणि खेळांची विशेष आवड होती असं त्यांच्या सोशल मीडियावरील फोटो पाहून दिसून येतं. clive kunder को पायलट म्हणून आपली जबाबदारी अतिशय कौशल्यानं वागवीत होते, सांभाळत होते. मात्र काळाचा हा एक दुर्दैवी अपघात असा झाला की ज्यामध्ये एक करिअर, एका उत्तम पायलटचं करिअर टेक ऑफ करण्याच्या पूर्वीच, एक मोठं टेक ऑफ करण्याच्या पूर्वीच अकाली क्रॅश झाला.